शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकडे जे लागलेले solarpump आहेत, सोलार प्लांट आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांना काय झालं आहे, AC D C controller आलेले आहेत आणि आता जे आहे ते आमच्याकडून सुद्धा काही AC D C controller दिले जातात, ते प्रायव्हेटमध्ये आपण आपली कंपनी विकत देते. आता या भरपूर शेतकरी बांधवांचा म्हणजे सर्वांचाच प्रश्न असा आहे की AC D C controller घेतलं म्हणजेच आपल्या घरातील लोड त्याच्यावर चालू शकतो असा सर्वांचा संभ्रम आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एका शब्दात सांगतो की स्पष्टमध्ये AC D C कंट्रोलरवर घरातील कोणत्याही प्रकारचा लोड चालू शकत नाही, हे स्पष्ट आहे. याच्यावर या अगोदर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवले आहेत, परंतु भरपूर सारे प्रश्न तेच प्रश्न पुन्हा याच्यावर शेतकरी जे आहे ते उपलब्ध करतात, त्यामुळं हा पुन्हा व्हिडिओ तुम्हाला डीप आणि डिटेलमध्ये व्हिडिओ बनवत आहे. का चालत नाहीत आणि कशावरून चालत नाहीत या संदर्भातली माहिती पूर्ण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, आपल्या <clears throat> घरातील लागलेले उपकरणं हे एसी सप्लायवर चालण्यासाठी कॅपेबल असतात, भलेही ते डीसी उपकरण असो, म्हणजेच तुमची टीव्ही जे आहे ते एसी सप्लायला आपण जोडल्याच्या नंतर जे आहे ते डायरेक्टली आपली ती चालू शकते, परंतु आतमध्ये चालणारे कंपोनंट जे आहेत ते पूर्णपणे डीसी असतात, पण त्याला तशा पद्धतीने डिझाईन केलेलं असतं म्हणून ते डायरेक्ट एसी सप्लाय जो आहे आपल्या घरामध्ये येणारा फेज आणि न्यूट्रल दोनशे तीस व्होल्टचा जो सप्लाय आहे त्यावर तो व्यवस्थितरित्या चालतो. मग आता बऱ्याचशा लोकांचं, बऱ्याचशा बांधवांचं म्हणणं असतं की बाबा हा जो कंट्रोलर आहे हा तुम्ही AC D C controller दिलाय, मग आता याच्यामधून सोलर कडून जो सप्लाय घेऊन डीसी सप्लाय घेऊन हा एसी मध्ये कन्व्हर्ट करतो, तर मग सहजरित्या जे आहे ते एसी उपकरण त्याच्यावर चालायला हवेत. बरोबर आहे, तुम्हाला प्रश्न पडलाय तो एक साहजिक आहे, प्रश्न पडायलाच पाहिजेत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बघा, डीसी करंट म्हणजे डायरेक्ट करंट, हा एका सरळ वेव्ह मध्ये हा करंट चालत राहतो, म्हणजे प्लस आणि मायनस, याला कोणत्याही प्रकारचं प्लस मायनस होत नाही, एकाच वेव्ह मध्ये हा करंट वाहत राहतो. ज्या वेळेस हे दोन एकत्र या ठिकाणी येतील त्यावेळेस एक सर्किट पूर्ण होतं, त्याच्यामध्ये जे आहे ते आपण कुठल्याही प्रकारचं उपकरण वगैरे त्याच्यावर चालवू शकतो. हे झाला डीसी मधला. आता सोलार कडून डायरेक्ट सप्लाय घेऊन कोणत्याही प्रकारचं उपकरण आपण चालवू शकत नाही, कारण याच्यामध्ये व्होल्टेज करंट याच्यामध्ये खूप मोठी तफावत असते, त्याच्यामुळे आपल्याला फिल्टर करण्यासाठी हे डिव्हाइस लावणं गरजेचं असतं, त्यालाच आपण कंट्रोलर म्हणतो. आता समोर राहिला तुमच्या घरातले उपकरण चालण्याकरता जो एसी सप्लाय येतो तो अल्टरनेटिव्ह करंट म्हणजेच प्युअर एसी असते. याच्यामध्ये जे आहे अशा पद्धतीचे साइन वेव्ह एसी म्हणतो आपण त्याला, याला आपण प्युअर एसी. असा कोणताही डिव्हाइस नाही, जे कोणतंही इन्व्हर्टर नाही ते अशा प्रकारची एसी करंट हा जनरेट करू शकतो, एसी पॉवर जनरेट करू शकतो, असा कोणताही इन्व्हर्टर त्या ठिकाणी बनलेला नाही. फक्त आणि फक्त जनरेटर वापरून आपण प्युअर साइन वेव्ह जे आहे ते तयार करू शकतो. आता <clears throat> याच्यामध्ये भरपूर सारे इन्व्हर्टर असतात, त्या इन्व्हर्टरमध्ये आता तुम्ही सोपा एक विषय सांगतो. लाईट तुमच्या घरामध्ये इन्व्हर्टर असेल, ज्यावेळेस लाईट आहे त्यावेळेस तुमचे फॅन व्यवस्थितरित्या चालतात, सन आवाज जे आहे ते बदलत नाही त्याच्यामध्ये. पण जशी का तुमच्या घरामधली लाईट गेली तर त्यावेळेस तो फॅन एकतर वेगळ्या प्रकारचा आवाज देतो, झुर्र आवाज देतो, हम असा प्रकारचा आवाज देतो, अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आवाज त्याच्यामधून निघतात. तर याचं कारण काय आहे की ज्यावेळेस तुम्हाला ग्रीडकडून सप्लाय येतो, म्हणजे महावितरणाचा सप्लाय येतो, त्यावेळेस तुम्हाला प्युअर साइन वेव्ह एसी त्या ठिकाणी मिळते, बरोबर. तर अशा वेळेस तुमचं उपकरण जे आहे ते स्मूथली चालतात. म्हणजे याच्यामध्ये काय आहे की ही एसी जी आहे ते आपली पन्नास हर्ट्स म्हणजेच एका सेकंदाला ही जी आहे तर ही पन्नास वेळा आपली दिशा बदलते. म्हणजे एका सेकंदामध्ये तुमच्या घरामध्ये लागलेला लाईट हा जो आहे तो पन्नास वेळा लागतो आणि बंद होतो. अशा पद्धतीची याची मुवमेंट होत असते. आता डोळ्यानं का दिसत नाही? डोळ्यानं कोणतीही एखाद्या वस्तूनं एका सेकंदामध्ये बारा वेळा जर एखादी वस्तू मुवमेंट करत असेल तर ती डोळ्यानं आपल्याला उघड्या डोळ्यानं ती जाणवत नाही. तर याच्यामध्ये ही एसी जी आहे ते आपली फ्रिक्वेन्सी आहे तर ती पन्नास हर्ट्झची आहे आणि ही एका सेकंदामध्ये पन्नास वेळा आपली दिशा बदलती, डीसी करंटमध्ये दिशा बदलत नाही. मग आता याच्यामधून जे आहे ते इन्व्हर्टरमधून येणारा निघणारा जो आवाज आहे हा कशामुळे येतो? यामध्ये काही हलक्या क्वालिटीचे इन्व्हर्टर असतात, त्याच्यामध्ये काय होतं, इन्व्हर्टर तुमच्या सोप्या भाषेत सांगतो की टेक्निकली भाषेमध्ये त्याला कन्व्हर्टर वगैरे अशा पद्धतीने म्हणत राहतात. हे ट्रँग्युलर वेव्ह आपल्याला एसी त्या ठिकाणी मिळते, सॉरी स्क्वेअर वेव्ह एसी त्या ठिकाणी आपल्याला मिळते. काही इन्व्हर्टरमध्ये आपल्याला ट्रँग्युलर वेव्ह मिळते, काही याच्यामध्ये या पद्धतीत आपल्याला स्क्वेअर एसी त्या ठिकाणी मिळत असते. मग आता बहुतांश आपली व्हीएफडी म्हणतो आपण ड्राईव्ह, त्याच्यामध्ये आपल्याला एकतर ट्रँग्युलर एकतर वेव्ह एकतर स्क्वेअर एसी आपल्याला त्या ठिकाणी मिळते. या याच्यावर तर अशा वेव्ह ज्या ठिकाणी मिळतात त्या ठिकाणी आपले कोणतंही डिव्हाइस त्या ठिकाणी म्हणजे घरेलू उपकरण त्या ठिकाणी चालत नाहीत. आता राहिला विषय अशा पद्धतीत ज्यावेळेस स्क्वेअर ट्रँग्युलर एसी आपल्याला मिळते, वेव्ह मिळतात, त्या ठिकाणी आपले उपकरण टाकू शकतात, चालू शकतात. आता ही शक्यतो बऱ्याचशा इन्व्हर्टरमध्ये मिळते आणि आता बरेचसे काही मॉस्फेट वापरून, काही डायोड वापरून त्या ठिकाणी एसी ही आपण आर्टिफिशियल जे आहे ते A C D C to A C हे कन्व्हर्ट करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आता बऱ्याचशा क्वालिटीचे इन्व्हर्टर आलेले आहेत, त्याच्यामध्ये जे आहे ते प्युअर एसी हे देण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे, परंतु शंभर टक्के प्युअर एसी आणखीन कोणतंही इन्व्हर्टर नाही की त्या ठिकाणी जनरेट होऊ शकते. अशा पद्धतीत कोणतंही इन्व्हर्टर अद्याप तयार झालेलं नाही. त्याला जनरेटर आणि अल्टरनेटरच त्या ठिकाणी लागणार आहे प्युअर एसी जनरेट करण्याकरता. म्हणजेच ही एक आपण टेक्निक वापरून त्या ठिकाणी D C to A C, A C to D C त्या ठिकाणी कन्व्हर्ट केलेला आहे. राहिला प्रश्न आपल्या कंट्रोलरचा. आता हा कंट्रोलर जो आहे, आपली जे मोटर आहे, मोटर असते एक आपली पन्नास हर्ट्स आणि त्याचं जे काही व्होल्टेज आहे त्याचं चारशे चाळीस असो, तीनशे वीस असो, त्याच्यानंतर तीनशे ऐंशी असो, अशा पद्धतीने आपल्या थ्री फेज मोटरचं व्होल्टेज असतं. आता ही एक M P P T maximum power tracking, power point tracking device जे असतं की सोलार पॅनलचा जास्तीत जास्त पॉवर हा ट्रॅक करतो आणि तोच पॉवर जे आहे तो इकडे व्हीएफडी कडे ड्राईव्ह कडे देत असतो. तो पॉवर देऊन याला ड्राईव्ह काय करते की तुमचं मोटर चालण्याकरता किती फ्रिक्वेन्सी पाठवायची आहे. आता मोटर आपल्या एकशे दहाच्या आहेत, एकशे वीस हर्ट्जच्या मोटर आहेत जे डीसी मध्ये बनलेल्या, पण आता आपण त्याच्यामध्ये जे आहे तर आपली इलेक्ट्रिक मोटर जी आहे ते पन्नास हर्ट्जची मोटर त्या ठिकाणी असतो, तिची फ्रिक्वेन्सी पन्नास असते. आता सोलार मोटर एकशे दहा वर जर चालत असेल तर आपल्याला आपली डीसी मोटर जी आहे ते आपल्याला फक्त पन्नास हर्ट्सवर चालवायची असते. तर मग यामध्ये आपल्याला काय असतं, फक्त फ्रिक्वेन्सी मॅनेज केली जाते, हिची फ्रिक्वेन्सी कमी करून जे आहे ते पन्नास वर आणल्या जाते, एकशे दहा. आता काही मोटर त्याच्यामध्ये आवाज देतात, काही मोटरची काम करण्याची क्षमता ही त्या सोलरवर कमी होते. आता याचं कारण म्हणजे त्याच्यामध्ये भरलेली जी वाइंडिंग आहे ती कोणत्या प्रकारची, किती व्होल्टेजची, त्याला किती करंट सहन करावा, किती गेटचा वापर वायर त्याच्यामध्ये वापरलेला आहे, यावर त्या सगळं ह्या गोष्टी अवलंबून असतात. हा टेक्निकल विषय आहे, याच्यामध्ये आपण डीप मध्ये जे आहे ते आपण व्हिडिओ समोर घेणारच आहे. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की याच्यावर जे आहेत उपकरणं का चालत नाहीत, कारण हा एसी मध्ये हा सप्लाय कन्वर्ट होत नाही. फक्त आपण याची फ्रिक्वेन्सी मॅनेज करतो, मोटरचा आरपीएम मॅनेज करतो, मोटरचा व्होल्टेज मॅनेज करतो आणि मोटरचा करंट मॅनेज करतो. आता याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी मॅनेज केल्यामुळे ही मोटर जी आहे ते आपली एसी मोटर त्या ठिकाणी चालू शकते. पण आता आपल्या घरामधले उपकरण चालवण्याकरता काय असतं की आता या मोटरची गती जी आहे ते विशिष्ट एक गती असते. समजा मोनोब्लॉक मोटर असेल तर तिची चारशे चाळीस गती असते, तुमची सबमर्सिबल ओपन वेल असेल तर जवळपास अठ्ठावीसशे ऐंशी तिची गती असते. आता या मोटरमध्ये वाइंडिंग पोल्स असतात. वाइंडिंग पोल्स म्हणजे तुमचे जे काही हे आहे, आता मोनोब्लॉक मध्ये चार पोलची मोटर असते, सबमर्सिबल मध्ये दोन पोलची मोटर असते, हे वाइंडिंग सिस्टम आहे. आता याच्यामध्ये मोटरमध्ये वाइंडिंग पोल्स नुसार आणि फ्रिक्वेन्सी नुसार मोटरची गती ही कमी जास्त होत असते. डीसी मध्ये वेगळं असतं आणि एसी मध्ये वेगळं असतं. आपण कंट्रोलरला हिंट देतो मोटर चार पोलची आहे, चार पोलची आहे म्हणजेच याचा फिरण्याची गती ही चारशे सॉरी चौदाशे चाळीस असू शकते. दोन पोलची मोटर असेल तर गती याच्यात डबल होते. पण आता एसी मध्ये तसं नसतं. एसी मध्ये जसं जसं तुम्ही फ्रिक्वेन्सी वाढवत जासाल तशी तशी जे आहे ते गती त्याची जे आहे ते जास्त वाढत जाते. अशा पद्धतीची एक सिस्टीम राहते. आपण डीसी मोटरवर जे आहे ते स्पेशल व्हिडिओ घेणारच आहे, कारण हे व्हिडिओ खूप लंबा होतो. आता याच्यामध्ये काय होणार आहे की तुमच्या घरामध्ये याच्यामधून येणारा सप्लाय फक्त हा फ्रिक्वेन्सी मॅनेज करून त्या मोटरसाठी दिला जातो, त्याच्यामुळे घरातील कोणतंही उपकरण तिथं चालत नाही. आता घरातील उपकरण चालवण्याकरता आपल्याला प्युअर एसी का लागते? आता एखादी टीव्ही आहे, फ्रीज आहे, फॅन आहे. आता फॅनची गती ही <clears throat> same गती नसती, वेगवेगळ्या गतीचे फॅन असतात. सातशे वीसचे असतात, चारशे चाळीसचे असतात, त्याच्यानंतर बाराशे आरपीएमचे फॅन असतात. याच्यामुळे जे आहे तर तिथं आपण याला कोणत्याही प्रकारची एक हिंट दिली कंट्रोलरला तर तीच मोटर खाली चालू शकतात. वेगवेगळे उपकरण त्या ठिकाणावर आपण चालू शकत नाही. हा लाईट त्याच्यावर आपण जे काही बल्ब आहेत आपले पिवळे बल्ब ते लागू शकतात फक्त त्याच वेळी, पण त्याच्यामध्ये पण ओव्हर करंट किंवा current balance balance disbursing current balance disbursing असे एरर येऊ येऊन जे आहे ते त्या ठिकाणी कंट्रोलर तो सोडून देऊ शकतो. त्याच्यामुळे तेही तुम्हाला तिथं लावायचं नाही, कारण आपल्याला फक्त आणि फक्त मोटर त्या ठिकाणावर चालू शकतो. त्याच्यामध्ये घरातील कोणतंही उपकरण तुम्ही लावण्याचा प्रयत्न करू नका आणि ते उपकरण लावलं तरी त्या ठिकाणी चालणार नाही. आणि यदाकदाचित तुम्ही चालू केलं, फॅन असो कूलर असो यासारख्या गोष्टी तुम्ही जर त्या ठिकाणी लावत असाल तर त्या लवकरच त्या ठिकाणावर त्या जळून जातील आणि त्या तिथं तुम्हाला मेंटेनन्स निघणार आहे. एकतर ड्राईव्ह कंट्रोलर आणि तुमच्याकडे जे लागलेले उपकरण आहे त्या उपकरणाचे सुद्धा तुम्हाला जे आहे तर ते त्या ठिकाणी जे काही मेंटेनन्स आहे त्यासाठी तुम्हाला सामोरं जावं लागेल. आता याच्यावर मग कुठल्या कुठल्या गोष्टी चालू शकतात कंट्रोलरवर बघा. आता या AC,DC कंट्रोलरवर चालू शकते तुमची आटा चक्की, ही एक तुमची व्यवस्थितरित्या चालू शकते. आता आटा चक्की म्हटलं की इंडक्शन मोटर आली, मग इंडक्शन मोटर जे आहे ते कोणत्याही गोष्टीसाठी त्या ठिकाणी असू शकते. आता आटा चक्की झालं, चारा चारा कटई कडबाकुटी मशीन आहे, त्याच्यानंतर तुमचं जे काही इतर काही गोष्टी असतील म्हणजे हळद कांडप मशीन असो किंवा चटणीच्या वगैरे ह्या मशीन असतील, ह्या मशीन सर्व त्याच्यावर चालू शकतात. पण एका ड्राईव्हवर एका वेळी एकच मशीन एकच मोटर त्या ठिकाणी रन करू शकते, कारण तिला त्या मोटरच्या करंटनुसार मोटरच्या वाइंडिंग डाटानुसार या ड्राईव्हला तिथं सेट करावं लागतं आणि ती सेट केल्यानंतर एकाच डिव्हाइस एकच ड्राईव्ह त्या ठिकाणी ती चालू शकते. आणि एकाच पॅनलवर एकाच सोलर पॅनलवर सोलार प्लांटवर मल्टिपल डिव्हाइसेस चालू शकत नाही, कारण तो एक व्होल्टेजचा भाग आहे. त्या रिलेटेड आपण मागे या अगोदर व्हिडिओ घेतलेला आहे. कारण तुमच्या पाच एच पीचा प्लांट असो साडेसात एच पीचा प्लांट असो त्याच्यामधून जनरेट होणारा व्होल्टेज हे या मोटरसाठी पुरेसं नसतं. त्याच्यामुळे जे आहे तर तुम्हाला त्या ठिकाणावर जे आहे तर ती मोटर चालू शकत नाही. आणि आता आणखीन एक विषय आहे, आता प्लांट कडून बऱ्याच जणांना वाटतं की बा माझ्याकडं दहा प्लेट लागलेले आहेत आणि एका प्लेटची कॅपॅसिटी जी आहे ते पंचेचाळीस व्होल्ट एवढं व्होल्टेज त्या ठिकाणी जनरेट करते. पण मित्रांनो याच्यामध्ये जे आहे तर या व्होल्टेजमध्ये जर तुमच्या प्लांटकडून शंभर व्होल्टेज जर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला आउटपुटमध्ये हे सत्तर व्होल्ट एवढंच व्होल्टेज त्या ठिकाणी मिळत असतं. कारण ज्यावेळेस हे याची फ्रिक्वेन्सी मॅनेज केली जाती तर इथे काय होतं की आता हा डिटेलमध्ये आपल्याला समजून घ्यावं लागेल, हे समजवायचं काम नाही. ज्यावेळेस आपण हे D C to A C, A C to D C हे करतोय यावेळेस काय होतं इथं भरपूर सारा पॉवर हा लॉस होतो, याच्यामध्ये जे आहे ते व्होल्टेज लॉस होतं, त्याच्यामुळे जे आहे ते आपल्याला आउटपुट हे वन पॉईंट फोर यानं कमी मिळतं, म्हणजे तीस टक्के आउटपुट हे कमी मिळत असतं. त्याच्यामुळे जे आहे ते आपल्याकडे लागलेले इक्विपमेंट आहे ते व्यवस्थितरित्या रन करत नाही, त्यासाठी पॅनल आपल्याला वाढवावे लागतात. म्हणजे तीन एच पी कडे तीन एच पीचे ज्याच्याकडे सोलार प्लांट आहेत त्यांनी एसीडीसीच्या कोणत्याही भानगडीत पडू नये. त्यासाठी एसीडीसीच्या कंट्रोलरसाठी त्यांनी कोणीही इन्क्वायरी करू नये. आता पाच एच पी वर तीन एच पी ची मोटर चालू शकते, ती दोनशे तीस वोल्टची असेल तर. त्याच्यानंतर साडेसात एच पी वर तुमची तीनशे वोल्टची मोटर त्या ठिकाणी चालू शकते, ती व्यवस्थितरित्या रन करते. आता ज्याला चालवायची त्यांनी काय करायचं की पॅनल वाढवायचे. आता ज्याच्याकडे पॉली प्लेट लागलेले आहेत, ज्याच्याकडे पाच एच पी प्लांट आहे आणि पंधरा प्लेट लागलेले आहेत, त्याच्यावर जे आहे ते व्यवस्थितरित्या ती मोटर रन करू शकते. कारण पॉली प्लेटमध्ये काय आहे की व्होल्टेज एकाची एका प्लेटची व्होल्टेज जवळपास पस्तीस ते चाळीस व्होल्ट एवढी व्होल्टेज क्षमता आहे, त्याच्यामुळे त्या ठिकाणी व्होल्टेज पुरेसं होऊ शकतं. आता याची जोडणी करणार सुद्धा बरोबर लागतं, कारण तुम्ही सिरीजमध्ये किती प्लेट जोडताय, पॅरललमध्ये किती प्लेट जोडतायत, त्याचा एम्पियर कसं मॅनेज करतात, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला बघाव्या लागतील, तेव्हाच ती मोटर जी आहे ते रन करू शकते. मित्रांनो, तुम्हाला जर काही AC,DC कंट्रोलची रिक्वायरमेंट असेल तर आपल्याला जे काही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्याच्यावर तुम्ही संपर्क करून आमच्याकडून AC,DC कंट्रोलर हा खरेदी करू शकता. त्याच्यावर जे आहे ते तुम्हाला तीन एच पीचा AC,DC कंट्रोलर ते तुम्ही घेऊच नका. आता पाच एच पी मध्ये एकवीस हजारामध्ये तुम्हाला जो आहे तो AC D C controller D C to A C हा कंट्रोलर तुम्हाला पडतो. म्हणजे सोलार वापरून लाईटवरची मोटर चालू शकते, त्याच्यामध्ये तुमची तीन एच पी ची कडवाकुटी चालू शकते. जर जुना प्लांट असेल तर पाच एच पी सुद्धा कडवाकुटी चालू शकते, मोनोब्लॉक मोटर चालू शकते, त्याच्यानंतर ओपन वेल मोटर चालू शकते, आटा चक्की चालू शकते. त्याच्यानंतर साडेसात एच पी मध्ये जर तुम्हाला नॉर्मल कंट्रोलर घ्यायचा असेल फक्त डीसी टू एसी चालवण्याकरता तर त्याच्यामध्ये तुम्हाला तो कंट्रोलर पडेल एकोणतीस हजारामध्ये. आता तुम्हाला जर युनिव्हर्सल कंट्रोलर पाहिजे असेल तर तो जातो चाळीस हजार पाचशे रुपयामध्ये. म्हणजे लाईट वापरून सोलारवरची सुद्धा मोटर चालवता येते आणि सोलार वापरून लाईटवरची सुद्धा मोटर चालवता येते. त्या तो कंट्रोलर जो आहे तो चाळीस हजारापर्यंत जातो आणि पाच एच पीचा युनिव्हर्सल कंट्रोलर सत्तावीस हजारामध्ये जातो. हा फिटिंग सहित त्याचे रेट आहेत. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आम्हाला फक्त व्हॉट्सअप करायचं आहे. मित्रांनो, दिलेली माहिती ही नक्कीच तुमच्या उपयोगाची असेल अशी आशा करतो आणि या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांबरोबर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.